नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. जेव्हा घरामध्ये आपल्याला भाजीला काहीच नसतं किंवा झटपट असं आपल्याला कमी वेळेमध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा काहीतरी अशी चटपटी सुकी भाजी बनवायची असते, चटणी बनवायची असते, तर हा पर्याय अगदी उत्तम आहे. तर इथे मी 3 टोमॅटो घेतलेले आणि 2 कांदे घेतलेले. कांद्या आणि टोमॅटोची अगदी आपण झटपट आणि कमी वेळेमध्ये होईल अशी चटणी आपण इथे बनवून घेणार आहे. अनेक चटण्या आपण खातो, पण कांदा टोमॅटोची चटणी अगदी वेगळी लागते. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथे चिरून घ्यायची. आता इथे आपल्याला टोमॅटो कांदा अगदी तुम्ही मोठा चिरला किंवा बारीक चिरला तर काहीच हरकत नाही, कारण नंतर ना आपण ते शिजवून घेणार आहे. चिरून आपली तयारी झालेली आहे. कढईमध्ये 1-2 चमचे आपल्याला तेल घालायचं. जिरी मोहरी तडतडली की चिरून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा. आता इथे मी आडवा कांदा चिरून घेतलेला आहे, तुम्ही इथे उभा सुद्धा कांदा इथे चिरून घेऊ शकता. टोमॅटो मी आडवा चिरलेला आहे, तुम्ही टोमॅटो उभा जरी चिरला तरी काहीच हरकत नाही. कांदा आपल्याला इथे चांगला सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला ही चटणी बनवताना यामध्ये नक्की घालायची आहे. टोमॅटो घातला की 1 चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो पटकन शिजला जातो आणि कांदा जो असतो तो एकदम असा नरम पडतो, म्हणजे खाताना टसटस कांदा लागत नाही. तर झाकण ठेवून आपल्याला अगदी 5 मिनटं वाफेवरती बारीक गॅस करायची आणि कांदा आणि टोमॅटो आपल्याला इथे शिजून घ्यायचा. नंतर ना आपल्याला यामध्ये मसाला घालायचा आहे. धने पावडर, हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, मिक्स मसाला म्हणजेच खडा मसाला घालून घेतलेला आहे. आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये पावभाजी घालून, पावभाजीचा जो मसाला असतो ना तो मसाला घालायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे. मीठ आपण पहिलंच 1 चमचा घातलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला मीठ घालायची गरज नाही. मसाला हलवून घेतला, त्यामध्ये अगदी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला परत चटणी इथे हलवून घेऊन झाकण ठेवून घ्यायचं. 7-8 मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती वाफेवरती आपल्याला ही चटणी इथे शिजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय चटणी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. मसाला कांदा आणि टोमॅटोमध्ये व्यवस्थित मुरला गेलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे टोमॅटोचा चांगला इथे गाळ झालेला आहे, कांदासुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. अगदी झटपट जर भाजीला काहीच नसेल तर अगदी 2-3 टोमॅटो आणि 2-3 कांद्यांमध्ये सुद्धा तुम्ही या पद्धतीने ही चटपटीत चटणी बनवू शकता. एखाद्या डब्यासाठी तुम्ही ही चटणी बनवू शकता, दुपारच्या जेवणात तोंडी लावण्यासाठी ही चटणी बनवू शकता किंवा अगदीच घरी कोणी पाहुणे आले तरी ताटाला ताटी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही ही चटणी इथे कांदा टोमॅटोची बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचं.